श्री स्वामी समर्थ. यावर्षी पहिल्यांदाच असं झालं की काही कारणाने गणपतीला गावी जाता नाही आलं. खंत तर खूप वाटत होती, पण मुंबईमध्येच फॅमिली फ्रेंड्सच्या घरी गौरी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. दर्शन घेऊन खूप बरं वाटलं. लेकींची मस्ती थोडीशी इथं कॅप्चर केली, थोडेसे फोटोज काढले आणि याच व्हिडिओमध्ये मी पुढे माझ्या सासरी चालणारा झिम्मा फुगडीचा व्हिडिओ ॲड केला आहे. जाऊन नक्की बघा. तुमच्याकडे पण असा झिम्मा फुगडी खेळला जातो का, मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
बहिण कुणाची आणि वार, बहिण कुणाची आणि वार,
बहिण कुणाची आणि वार, बहिण कुणाची आणि वार,
बहिण कुणाची आणि वार, बहिण कुणाची आणि वार,
बहिण कुणाची आणि वार, बहिण कुणाची आणि वार.
पाया सोडवी गणदार, पाया सोडवी गणदार,
पाया सोडवी गणदार, पाया सोडवी गणदार,
पाया सोडवी गणदार, पाया सोडवी गणदार,
पाया सोडवी गणदार, पाया सोडवी गणदार.
वाड बहिणीला दूध भात, वाड बहिणीला दूध भात,
वाड बहिणीला दूध भात, वाड बहिणीला दूध भात,
वाड बहिणीला दूध भात, वाड बहिणीला दूध भात,
वाड बहिणीला दूध भात, वाड बहिणीला दूध भात.
आता कुत्राला दूध.